गेले जवळपास 2 महिने सिंधुदुर्ग जिल्ह्यात महावितरणचा जो सावळा गोंधळ चालू आहे आणि त्यातही खास करून पावसाळा अगदी तोंडावरती आलेला असताना मागच्या 15 दिवसामध्ये जो अक्षरशः खेळकंडोबा झालेला आहे, त्या विरोधात वीज ग्राहकांच्या तीव्र भावना लक्षात घेऊन आज सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघाची अंतर्गत काम करणारी सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटना, या संघटनेची जिल्हा कार्यकारिणीची बैठक इथं संपन्न झाली आणि या कसाल सिद्धिविनायक मंगल कार्यालयात. आणि या बैठकीमध्ये उद्याच्या 28 तारखेला जिल्ह्याच्या महावितरणच्या दोन्ही उपविभागीय अधिकाऱ्यांची, म्हणजे कुडाळ आणि कणकवली यांची या संदर्भात भेट घेऊन या सगळ्या समस्यांचं निराकरण करण्याच्या दृष्टीनं काही उपाययोजना सुचविण्यासाठी म्हणून एक शिष्टमंडळ जाण्याचं निश्चित झालेलं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की कालच वीज ग्राहक संघटनेतर्फे जिल्ह्यातील सगळ्या वीज ग्राहकांच्या वतीनं महासंघाने महावितरण सिंधुदुर्ग विभागावरती एक जाहीर नोटीस बजावलेली आहे आणि त्या नोटिसीच्या अंतर्गत काही हमी, अखंडित वीज पुरवठ्याच्या हमी आणि ती हमी देऊ शकत नसल्यास वीज बिलामध्ये सवलती अशा पद्धतीच्या नोटिशीमध्ये काही बाबी नमूद आहेत. त्या अनुषंगाने उद्याच्या 28 तारखेला या नोटिसीची मुदत संपणार आहे आणि त्यानंतर पुढील कारवाई काय करायची या बाबतीतही या बैठकीमध्ये विचारविनिमय झाला. तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की जे संकट प्रीपेड वीज मीटरच्या बाबतीतलं येऊ घातलेलं आहे आणि आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार याची सुरुवात ही नेहमीप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्यातून सर्वप्रथम होणार आहे. आज या माध्यमातून आपल्या समाज माध्यमातून वीज वितरणच्या अधिकाऱ्यांना जिल्ह्यातील तमाम ग्राहकांच्या वतीनं तंबी देतोय की आज आमची प्रीपेड मीटरची कुठलीही मागणी नाही. मुद्दा क्रमांक 2, आज आमच्याकडे जे मीटर बसवलेले आहेत ते आम्ही विकत घेतलेले आहेत आणि तरीही वीज वितरण कंपनी आमच्याकडनं कायम ज्याला किमान आकार म्हणतात तो वसूल करतोय आहे. त्यामुळे आमच्या मालकीचे मीटर बदलण्याची मागणी नसताना जर वीज वितरण कंपनीला बदलायचे असतील तर त्याच्या संदर्भातला एकही रुपया आम्ही देणार नाही, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. या बाबतीत महाराष्ट्र वीज ग्राहक संघटना, ज्याचे अध्यक्ष प्रताप होगाडे आहेत, ही वीज ग्राहक संघटना जो निर्णय घेईल त्या निर्णयाच्या अनुषंगाने सिंधुदुर्गातील सगळे ग्राहक पुढच्या काळामध्ये वाटचाल करतील. या तीन महत्त्वाच्या विषयांवरती आज चर्चा झाली, सांगोपांग चर्चा झाली, काही धोरणं ठरवलेली आहेत. विशेष करून आमरडचा जो काही प्रश्न आहे, आमरड पंचक्रोशीचा, त्याच्याबद्दल सविस्तर चर्चा झाली. काही ग्राहकांच्या वैयक्तिक तक्रारींच्या बाबतीतही चर्चा झाली. या सगळ्यांचा निराकरणासाठी आणि केवळ भांडण्यासाठी नाही, केवळ तक्रारींसाठी नाही, तर त्यावरती ठोस उपाययोजना घेऊन आम्ही दोनही उप अभियंत्यांची भेट उद्याच्या 28 तारखेला घेणार आहोत. ज्यांच्या ज्यांच्या तक्रारी असतील त्यांनी 28 तारखेला सकाळी कुडाळ आणि दुपारी कणकवली येथं उपस्थित राहावं. आणि एक महत्त्वाची सूचना की जी नोटीस आम्ही जाहीर नोटीस बजावलेली आहे, ही नोटीस व्हॉट्सॲप आणि सर्व समाज माध्यमातून प्रसारित केलेली आहे. ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत ही नोटीस पोचलेली असेल त्याच्यासोबत त्या तीनही अधिकाऱ्यांचे व्हॉट्सॲप क्रमांक आणखीन ईमेल ID पण दिलेले आहेत. या तीनही अधिकाऱ्यांचे ईमेल बॉक्स आणि मोबाईल हे तुम्ही ती तक्रार फॉरवर्ड करून त्यांच्या मोबाईलवरती भरून टाकायचे आहेत, जेणेकरून या प्रश्नाची तीव्रता त्या अधिकाऱ्यांच्या लक्षात येईल, तर आणि तरच त्यांच्याकडनं सकारात्मक काम होईल. धन्यवाद.